हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व तुमच्या विद्यार्थ्यांची मला एक हेल्प पाहिजे मित्रांनो, त्याच्यासाठी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर बघा, सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल त्याच्या अगोदर मित्रांनो आपला हा एक टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवरती सर्वात अगोदर मित्रांनो आपण अपडेट देत असतो. यूट्यूबच्याही अगोदर मित्रांनो सर्वात अगोदर अपडेट आपली ही टेलिग्राम चॅनलला येते. त्यामुळे जर तुम्ही मित्रांनो अजूनपर्यंत जर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर हा टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण की मित्रांनो आपण सर्वात अगोदर यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट्स आपण टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्याकडून मला कोणती हेल्प पाहिजे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण एक पोस्ट करणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा ती पोस्ट काय असणार आहे. सर्वात पहिली जी दोन पोस्ट करणार आहोत टोटल मित्रांनो, पहिली जी पोस्ट आहे ती शिपाई हमाल या पदासाठी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांची मला हेल्प पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांनी याचं प्रामाणिकपणे आन्सर द्यायचं आहे. कोणीही जे तुम्हाला खरे मार्क्स आहेत तेच मार्क्स तुम्हाला या ठिकाणी त्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा पहिले जे असणार आहे जिल्हा न्यायालय भरती तुम्हा मध्ये तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत, पहिली रिस्पॉन्स शीट आली त्यावेळेस आहे. ठीक आहे, तर शिपाई हमाल या पदासाठी जर तुम्ही फॉर्म टाकलेला असेल तर या पदासाठी तुम्हाला किती गुण मिळाले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला कमेंट्स करा, सॉरी कमेंट सुद्धा करू शकता मित्रांनो तुम्ही, आणि या ठिकाणी तुम्ही पोस्टवरती क्लिक करून तुमचा रिस्पॉन्स सुद्धा देऊ शकता. तर सर्वात पहिली ही पोस्ट आहे, आता आपण ही पोस्ट या ठिकाणी पोस्ट करतोय. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो ही पोस्ट पोस्ट होत आहे. ठीक आहे, या ठिकाणी पोस्ट ही क्रिएट झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं तुम्हाला जेवढे पण मार्क्स पडलेले आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि एकदम प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, कारण की आपण याच्यावरती एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत सर्व गोष्टींचे अनालायसिस करून. त्यामुळे तुम्हाला जेवढे जे पण खरे मार्क्स पडलेले आहेत तेच सांगायचं आहे, अजिबात खोटं बोलायचं नाही कोणी. ठीक आहे, अजून एक आपण सेकंड पोस्ट करणार आहोत, ती पोस्ट असणार आहे मित्रांनो लिपिक या पदासाठी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये किती गुण मिळाले तुम्हाला. ठीक आहे, लिपिक या पदासाठी आपण ही पोस्ट आता पोस्ट करतोय. तर या दोन्हीच्या दोन्ही पोस्टवरती मित्रांनो तुम्ही जर दोन्हीला फॉर्म टाकले असतील किंवा एकाला टाकला असेल, जे पण तुमचा आन्सर असेल मित्रांनो किंवा जेवढे पण तुम्हाला गुण मिळाले आहेत ते खरे मार्क तुम्हाला सांगायचे आहे. तुम्ही या ठिकाणी कमेंट्समध्ये सुद्धा जाऊन कमेंट्स करू शकता, कारण की मित्रांनो आपण एक स्पेशल व्हिडिओ तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी घेऊन येणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टींचा अनालायसिस करून एक पॉझिटिव्ह व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सर्वांना प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, आणि हा आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. आता सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो तुमची कधीपर्यंत येऊ शकते, तर बघा तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माहीतच आहे की महाराष्ट्राचं जे इलेक्शन आहे मित्रांनो ते एकोणीस एप्रिल पासून सुरू होत आहे. तर या इलेक्शनवरती मित्रांनो असं मला वैयक्तिक वाटतं की इलेक्शनवरती या सर्व भरती जेवढ्या पण सरळ सेवा भरतीचं आता पेंडिंगला ठेवलेल्या आहेत तर त्यांचा पॉझिटिव्ह इफेक्ट व्हावा म्हणून मित्रांनो कदाचित तुमची आन्सर की वगैरे येण्यामध्ये लेट हो होत असेल असं मला वाटत आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची जी आन्सर की आहे अंदाजित जर सांगायचं झालं दहा एप्रिल ते अठरा एप्रिल या कालावधीमध्ये कधी सुद्धा मित्रांनो तुमची आन्सर की जाहीर होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो आन्सर की रिलेटेड अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर आपण तुम्हाला अपडेट देऊया. आणि सर्वात अगोदर आपण अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतो, हा महत्त्वाचा पॉईंट लक्षामध्ये ठेवा. Thank you so much, धन्यवाद. काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.